नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. घाणेगाव तांडा येथे हत्यार सज्ज होऊन दरोडा. जिल्हा प्रतिनिधी सुनील चव्हाण, औरंगाबाद. सोयगाव तालुक्यातील घाणेगाव तांडा येथे दिनांक 10 सप्टेंबर रोजी रात्री 1 ते 2च्या सुमारास वामन मुरलीधर नाईक कुटुंबियांच्या घरावर 3 ते 4 अज्ञात अनोळखी इसमाने रात्रीच्या वेळेस दरोडा घातला. यात वामनराव नाईक यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यांची पत्नी किरकोळ जखमी आहे. यात त्यांना जबर मारहाण करण्यात आली. वामन नाईक यांना प्रथम उपचारासाठी बुलढाणा येथे खाजगी वाहनाने हलवण्यात आले होते. पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले असून त्यांचा उपचार सुरू आहे. नमूद रात्रीच्या 1:30 वाजेच्या सुमारास घराचा दरवाजा कोणीतरी ठोकत असल्याने ते दोघे जागे झाले. त्यानंतर ते दरवाजाजवळ गेले असता दरवाजा त्यांना उघडा दिसला. तो त्यांच्या घराच्या मागील दरवाजा होता. त्यानंतर त्या दरवाजातून 3 ते 4 अनोळखी येऊन त्यांच्या हातातील हत्यारांनी फिर्यादी व त्यांची पत्नी यांच्या डोक्यात दुखापत केली. त्यानंतर कपाटाची चावी मागितली व घरातील सामानाची उचलफतल केली. त्यानंतर त्यांच्यातील दोघांनी फिर्यादीला एका खोलीत व त्यांच्या पतीला दुसऱ्या खोलीत बांधून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन घराच्या मागील दरवाजातून निघून गेले. त्यांनी फिर्यादीला घरातील साडीने व त्यांचे पती यांना घरातील रुमालाने बांधून होते. त्यांच्या परीने सोडून घराच्या बाहेर पडून घराच्या काही अंतरावर बाजूला राहणाऱ्या राधेश्याम चव्हाण यांच्याकडे जाऊन रात्रीच्या वेळेस यांनी घडलेली घटना सांगून गावकऱ्यास माहिती दिली. फिर्यादीच्या अंगावर दागिने व इतर 5 ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र व 10 भाराची चैनपट्टी चांदीची 50,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास फर्दापूर पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे व उपसहाय्यक पोलीस निरीक्षक सुग्रीव चाटे, बीट जामदार मिरखा तडवी व सर्व टीम करत आहेत.